नमस्कार. watchtime वाढत नाहीये आणि खूप ताईंचा असा प्रश्न असतो किंवा माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट असते की आमच्या व्हिडिओचा watchtime वाढतच नाहीये, करायचं काय? जर तुम्ही क्रिएटर आहात, तुमचे प्लॅटफॉर्मवर या एक अकाउंट आहे आणि तुम्हीही माझ्यासारखीच व्हिडिओ बनवत आहात, तर हाच प्रश्न तुम्हाला पडला असेल आणि काही दिवसांपूर्वी मलाही हाच प्रश्न पडलेला, तर खूप डिमोटिवेट व्हायला होतं हा प्रश्न पडल्यानंतर की watchtime का वाढत नाहीये. सतत विचार करत असतो, YT studio open करून बघत असतो आणि खूप म्हणजे डिप्रेशनची लेवल असते ती, ज्या झोनमधून मी गेलेले आहे आणि प्रत्येक क्रिएटर या झोनमधून जात असतो. तर मी ठरवलेलं की विचार करून काय होणार, तर काहीतरी सोल्युशन काढायचं म्हणून काही गोष्टी मी ट्राय केल्या आणि त्याच्यानंतर मला कळलं की अशा पद्धतीने आपला watchtime गेन होत असतो आणि म्हणून म्हटलं की चला हा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करूयात. आता हा एक्सपिरियन्स शेअर करण्याची गरज काय आहे, तर आज 5 महिने झाले तरीही मला मॉनिटायझेशन मिळालेलं नाही आहे आणि मी पण खूप स्ट्रगल करत आहे तुमच्यासारखीच. तर मी जी गोष्ट मिळवण्यासाठी एवढी स्ट्रगल केली आणि ती मला मिळाली आहे, तर मला असं वाटतं की ती तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि तुम्हाला ती स्ट्रगल करायला लागू नये आणि पटकन मॉनिटायझेशन मिळून जावं. तर हा एकच हेतू आहे हा व्हिडिओ बनवण्याचा. व्हिडिओमध्ये पूर्ण कन्सेप्ट अगदी छान प्रकारे समजून सांगितलेले आहेत आणि ज्यामुळे तुमचा watchtime कसा वाढू शकतो हे तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओला अगदी पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा पण लाईव्ह येईल त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की तुमचा watchtime वाढत आहे का? तुमचं जर उत्तर हो असेल तर खूप छान गोष्ट आहे आणि तुमचं जर उत्तर नाही असेल तर तुमचा चॅनल कधीही ग्रो होऊ शकत नाही. म्हणजे जर watchtime वाढला तरच आपला प्रोफाईल ग्रो होणार आहे, आपला प्रोफाईल मॉनिटाईज होणार आहे. जर तो वाढतच नाही आहे watchtime तर तुमचं प्रोफाईल कधीही ग्रो होणार नाही, तुम्ही कधीही इथे सक्सेस होणार नाही. तर आता हा watchtime channel grow होण्यासाठी काय करायचं, watchtime कसा वाढवायचा, तर चला बघूयात आपण की कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला फॉलो करणं महत्त्वाचं आहे. अगोदर हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की तुमचा watchtime वाढत आहे म्हणजे काय होत आहे. तर तुम्ही बनवलेला व्हिडिओ, त्यात असलेला कंटेंट लोकांना आवडत आहे आणि लोक तो व्हिडिओ तुमचा पाहत आहेत. फक्त पाहत नाहीयेत तर तो व्हिडिओ पूर्ण पाहत आहेत आणि हे ज्यावेळेस यूट्यूबला कळतं तेव्हा तो तुमचा व्हिडिओ पुढे आणखी जास्त लोकांना सजेस्ट करतो आणि नंतर व्हायरल करतो.
तर हीच एक कन्सेप्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे इनिशियल लेवलला. अजून खूप गोष्टी आहेत त्या पण मी तुम्हाला सांगतेच, पण सुरुवातीला ही गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे की यूट्यूबला watchtime खूप जास्त प्रमाणात आवडतो आणि तुमच्या व्हिडिओवर जर watchtime येत आहे ना तर यूट्यूब तुमच्या व्हिडिओला एवढं प्रेम देईल, एवढा पुढे पाठवेन की कुणीच सांगू शकणार नाही. त्यामुळे आपला कंटेंट चांगलं असणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई सगळेच लोक सांगतात की कंटेंट चांगला असावा, कंटेंट चांगला असावा. आता कंटेंट चांगला असावा म्हणजे नक्की कसा असावा? आमचा कंटेंट तर खूप छान असतो. तर मलाही एक व्हिडिओ मी आत्ताच बनवलेला, त्यात मी खूप भडास काढलेली यूट्यूबवर आणि बोलले होते की कंटेंट कितीही चांगला असेल ना, यूट्यूब पुढे पाठवतच नाहीये. तर हा प्रॉब्लेम यूट्यूबचा नाही आहे, तर हा प्रॉब्लेम आपला आहे. तर काय होतं सांगते मी तुम्हाला. आपण काय करतो, खूप छान क्वालिटी कंटेंट बनवतो, परंतु हे सांगणंच विसरून जातो ना आपल्या ऑडियन्सला की मी खूप छान कंटेंट बनवलेला आहे. आपल्याला असं वाटतं की आपण व्हिडिओ बनवला आहे म्हणजे आपण असं एज्युम करून असतो की हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला जाणार आहे. आता ऑडियन्स आपल्यासाठी बसून नाहीये ना राहिलेलं की चला ह्यांचा व्हिडिओ येणार आणि आपण हा पूर्ण पाहायचा आहे. तर तुम्हाला ऑडियन्सला हे सांगायचं आहे की तुम्ही तुमचा व्हिडिओ कोणत्या क्वालिटीचा बनवलेला आहे. आता हे कसं कळणार ऑडियन्सला? तर ऑडियन्सनी व्हिडिओवर क्लिक केल्याबरोबर त्यांना हे कळलं पाहिजे. म्हणजे तुमचे 30 सेकंड्स आहेत, त्यातच तुम्हाला सगळं सांगायचं आहे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे, जेणेकरून ते तिथे थांबतील. ठीक आहे. तर आलो परत आपण त्याच पॉइंटवर की पहिले स्टार्टिंगचे 30 सेकंडचे हुक. आता तुम्ही म्हणाल की आता प्रत्येक वेळी हे आम्ही ऐकतो हुक हुक हुक, तर हे खरंच वर्क होतं का? तर हो, हे खरंच वर्क होतं, कारण का युट्यूबने स्वतः त्यांच्या गाईडलाईनमध्ये सांगितलेलं आहे, युट्यूबच्या अधिकृत वेबसाईटवर हे दिलेलं आहे की 30 सेकंड जर तुम्ही ग्रॅब करून ठेवला ऑडियन्सला तर आम्ही तुमचा व्हिडिओ पुढे पाठवू. हे असं रिटर्नमध्ये आहे युट्यूबच्या पॉलिसीमध्ये, पॉलिसीमध्ये नाही, युट्यूबच्या अधिकृत वेबसाईटवर त्यांनी जे इन्फॉर्मेशनचं बुकलेट दिलेलं असतं आपल्याला, तिथे खूप डिटेल्स मिळते. त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की तुम्ही जर 30 सेकंड सुरुवातीचे जो मेन पिरियड असतो, जे ऑडियन्स येतात बघतात पटकन आणि त्यांना लगेच क्विकली कळतं त्यांना की हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे योग्य की नाही योग्य, मग ते त्यातच ते तुम्हाला सांगायचं आहे. तर तुमचा क्वालिटी असलेला कंटेंट बघितलं जाईल आणि पुढेही जाईल. नाहीतर खूप छान छान कंटेंट बनवून ना ते व्हिडिओ असेच स्टॉप होऊन राहतात. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर कंटेंट कसा बनवायचा, तर एंगेजिंग असावा. आता एंगेजिंग कंटेंट बनवायचा कसा, तर त्याच्यासाठी थोड्याशा ट्रिक्स आहेत, त्या मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुम्ही तुमचा व्हिडिओ खूप छान प्रकारे बनवू शकाल. तर सुरुवातीचे 30 सेकंड झाल्यानंतर म्हणजे 30 सेकंडमध्ये कळलं लोकांना की तुमच्या व्हिडिओमध्ये काय आहे, ते थांबले आणि त्यांनी दोन मिनिटे पुढे व्हिडिओ बघितला. कारण का 30 सेकंड बघूनच जातील असं तर नाही ना, पुढे थोडंसं बघणार ते. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांना सवय असते काही लोकांना स्किप करून बघण्याची, ते स्किप करताना मिडल पार्टला येतात. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या 2 मिनिटाच्या नंतर एक क्वेश्चन टाकायचा आहे तुमच्या व्हिडिओमध्ये की अशा प्रकारे ही गोष्ट बनवली तर त्याचे परिणाम काय झाले. ठीक आहे, किंवा तुम्ही कधी असं काही ट्राय केलं आहे का, जे मी पुढे पुढे जी मी गोष्ट ट्राय केली आहे का, मला असं वाटतं तुम्हीही तुमच्या लाईफमध्ये कधीही ट्राय केली असेल तर त्याचा रिझल्ट तुम्हाला काय मिळाला. तर चला बघूयात की आता ही गोष्ट केली आणि मला काही रिझल्ट मिळतो ते. तर गोष्ट इंटरेस्टिंग असेल तर लोक थांबतात आणि पाहतात. आता तुम्हाला एक खूप महत्वाची गोष्ट सांगते बरं का, लोकांना सवय असते ना जिथे स्किप करायची, तर आपल्याला कळतं आपल्या YT स्टुडिओमध्ये आपण जर गेलो आणि आपला व्हिडिओ बघितला कशा प्रकारे लोकांनी पाहिलेला आहे, स्पाइक्स कुठे आहेत, डिप्स कुठे आहेत, तर कळतं की जम्प कटआउट कुठे आहेत, की किती स्किप केलेला पार्ट आहे. तर आपण काय करायचं, एक 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर 4 ते 6 मिनिटाच्या मध्ये एक स्टोरी टाकायची, अशी इंटरेस्टिंग स्टोरी टाकायची जेणेकरून जम्प करून आले तर त्यांना कळलं पाहिजे की ह्यांनी इथे स्टोरी टेलिंग केले, तर ह्याच्या अगोदर काय झालेला सीन, ठीक आहे, ज्यामुळे त्यांनी ही स्टोरी सांगितली, तर रिलेट होतात लोक. त्यांना अर्धवट ऐकायला आवडत नाही, त्यांना पूर्ण ऐकायला आवडतं. मग ते काय करतात, पुन्हा पाठीमागे जातात आणि रिवॉच करतात तो पार्ट तुमचा. आणि त्याने काय होतं, तुमचा स्टार्टिंगचा हुक बघितला जातो, तुमचा मिडल पार्ट आणि स्टार्टिंग हुकच्या मधला पण पार्ट बघितला जातो, त्याच्यानंतर तुमची स्टोरी ही ऐकली जाते. आणि तुम्ही सुरुवातीलाच सांगितलेलं असतं की शेवटी मी असं काहीतरी सांगणार आहे, तर शेवटी असं काहीतरी सांगा ना खरंच की लोकांना ते एवढं भन्नाट आवडेल आणि लोकांना वाटेल की हा व्हिडिओ बघून शेवटी जाता जाता आम्हाला असं काहीतरी सुंदर व्हिडिओमधून हे मिळालेलं आहे. तर यांचे व्हिडिओज खूप छान असतात आणि ते पुन्हा तुमच्या प्रोफाईलवर येतील, किंवा जेव्हा केव्हा नोटिफिकेशनमध्ये तुमचा थंबनेल त्यांच्यासमोर जाईल त्यावेळेस ते त्या थंबनेलवर क्लिक करून तुमचा पुढचाही व्हिडिओ पाहतील. पण अगेन तुम्हाला तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्येही असंच काहीतरी इंटरेस्टिंग त्यांना द्यावं लागेल. तेव्हा काय होणार आहे, तर तेव्हा तुमचा watchtime वाढणार आहे आणि फक्त वाढणार नाही तर खूप मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, कारण का तुमचा व्हिडिओ पूर्ण पाहिला जाणार आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला सांगत आहे, असं समजा की व्हिडिओचा हा शेवट आहे आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला समजल्या तर तुम्हाला खरंच असं वाटेल की ह्या गोष्टी ऐकल्या खूप फायदा झाला आणि आता इम्प्लिमेंट करताना तुम्हाला खूप व्हिडिओ बनवतानाही खूप इझी जात आहे. तर सगळ्यात शेवटची गोष्ट ही शेअर करायची आहे मला की तुमच्या प्रोफाईलमध्ये असणारे 30 सबस्क्रायबर्स असू देत किंवा 50 सबस्क्रायबर्स असू देत, तर तुम्हाला काय महत्त्वाचं आहे, तुमचे ते मिळवलेले सबस्क्रायबर्स जपणं महत्त्वाचं आहे की तुम्हाला नवीन सबस्क्रायबर्स मिळवणं. म्हणजे 100 सबस्क्रायबर्सच्या पाठीमागे धावण्यापेक्षा तुम्हाला जर तुमचे 50 सबस्क्रायबर्स जपणं महत्त्वाचं वाटत असेल तर तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर सक्सेस होण्यापासून कुणीच थांबवू शकत नाही. कारण हे जे 50 सबस्क्रायबर्स असतात जे तुमचे असतात, तुमचा कंटेंट आवडल्यामुळे त्यांनी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं असतं. त्यांना जपण्यापेक्षा आपण काय करतो माहितीये का, व्हायरल कसे जाऊ, ट्रेंडिंग काय चाललेलं आहे, ट्रेंडिंग टाकलं तर खूप जास्त सबस्क्रायबर्स मिळतील म्हणून आपण ट्रेंडिंगच्या पाठीमागे धावत असतो, व्हायरलच्या पाठीमागे धावून व्हिडिओज बनवत असतो, का तर त्या व्हिडिओतून तुम्हाला नवीन नवीन सबस्क्रायबर्स मिळतील. पण आपण आपल्या असलेल्या सबस्क्रायबर्सला जपतच नाही. तुमचा watchtime कसा वाढणार आहे सांगा मला. तुम्ही कधी या गोष्टीचा विचार केला आहे का? तुमच्या प्रोफाईलमध्ये असणाऱ्या किती सबस्क्रायबर्सच्या प्रश्नांचे तुम्ही उत्तर प्रॉपर देता लगेच क्विकली? काय असतं, सबस्क्रायबरने आपल्याला एखादा क्वेश्चन विचारला आहे ना, म्हणजे एका त्यांना उत्तराची अपेक्षा असते आणि ती वाट बघत असतात आणि त्यांचा वेळ खूप महत्वाचा असतो. आणि आपण क्विकली त्यांना रिव्हर्ट केलं, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली तर त्यांनाही खूप समाधान वाटतं. त्यांना असं वाटतं की हा जो क्रिएटर आहे ना तो आपल्या शब्दांना व्हॅल्यू देत आहे, आपले प्रश्न त्याच्यासाठी महत्वाचे आहेत. आणि असं ज्यावेळेस त्यांना फील होतं ना तेव्हा ते कनेक्ट होतात. कम्युनिटी अशीच बनत नाही, तर जेव्हा ते कनेक्ट होणार ना आपल्याबरोबर त्यावेळेस ते तुमचा प्रत्येक व्हिडिओ पाहतात. आणि युट्यूबने स्वतः सांगितलेलं आहे की इनिशियल टेस्टमध्ये पास होण्यासाठी तुम्हाला तुमचे सबस्क्रायबर्स, फक्त तुमचे सबस्क्रायबर्स हेल्प करतात. त्याच्यामुळे ते जर क्वालिटी असतील, क्वालिटी सबस्क्रायबर्स असतील, तुमच्या जवळचे असतील, तुम्हाला समजून घेणारे, ज्याप्रमाणे तुम्ही त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं अगदी लगेच उत्तर देता त्याप्रमाणे तुमचा आलेला प्रत्येक व्हिडिओ ते अगदी लगेच बघतात, तर तुम्ही डेफिनेटली पुढे जाणार आहात. कारण का युट्यूबला इंटिमेशन ज्यावेळेस जातं की तुमचे सबस्क्रायबर इंटरेस्ट घेत आहेत, ते तुमचा व्हिडिओ पूर्ण पाहत आहेत, तर तुम्ही 50 सबस्क्रायबर्सवरून 100 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचू शकता. हेच लॉयल 100 सबस्क्रायबर्स तुम्हाला 1000 सबस्क्रायबरपर्यंत घेऊन जातात आणि तेच लॉयल 1000 सबस्क्रायबर्स तुम्हाला 1 लाख किंवा असंख्य लोकांपर्यंत घेऊन जातात. तर watchtime मिळवणं हे सर्वस्वी तुमच्या प्रोफाईलमध्ये असणाऱ्या सबस्क्रायबर्सवर डिपेंड आहे की ते तुम्हाला किती सपोर्ट करत आहेत. ओके, तुमच्या सबस्क्रायबर्सचा इंटरेस्ट जाणून घ्या, त्यांना कोणते प्रॉब्लेम्स येत आहेत त्याच्यावर व्हिडिओज बनवा, problem-solving videos बनवा, मेथड्स सांगा वेगवेगळ्या, युनिक टेक्निक सांगा त्यांना. वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही जर ट्राय केलेल्या असतील तर त्याचे रिझल्ट त्यांच्यासमोर घेऊन जा, जेणेकरून त्यांचा वेळ वाचेल आणि त्यांनाही फायदा होईल. तुम्ही सांगितलेल्या गोष्टी इम्प्लिमेंट करून त्यांच्या प्रोफाईलला बूस्ट मिळेल, तेही पुढे जातील आणि तेही कमी वेळात. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही करा, तर त्यामुळे काय होईल, तुमचा व्हिडिओ बघितला जाईल, ट्रस्ट बिल्ड होईल आणि watchtime मिळवणं आता एवढं अवघड राहिलेलं नाहीये. तर व्ह्यूज आपल्या इनिशियल येणं खूप महत्वाचं आहे. तुमच्या जर प्रोफाईलमध्ये 100 सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यातले जर तुम्हाला 10-15 व्ह्यूज पण येत नाहीयेत, म्हणजे कुठेतरी आपल्या सबस्क्रायबरचा ट्रस्ट आपण गमावून बसलेलो आहे. तर हा ट्रस्ट बिल्ड करण्यासाठी वारंवार कम्युनिटी पोस्ट करत चला, वारंवार लाईव्ह घेऊन त्यांच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करा, त्यांच्याशी बोला, तुमची व्हिजिबिलिटी शो करा. जेवढे जास्त तुम्ही यूट्यूबवर व्हिजिबल व्हाल, लोकांच्या समोर जाल, तेवढे नव्याने लोक तुम्हाला ओळखू लागतील. आणि हीच एक की आहे, हेच एक सक्सेस मंत्र आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा watchtime गेन करूही शकता, तुमच्या प्रोफाईलला ग्रोथ देऊही शकता आणि सक्सेसही मिळवू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होता का? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबरही शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच खूप छानशा कंटेंट सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.